महापौर एक महिला होणं म्हणजे मी नेहमी माझ्या प्रवचनात म्हणतो, नारी निंदा मत करो, नारी नररत्न की खान, नारी से ही पैदा हुए भक्त प्रल्हाद समान. एवढं महत्व स्त्रीला आहे. मगाशी नानजीभाई बोलले की आता ह्याला फार महत्व आलंय. नाही, पूर्वी महिलांना कोणी विचारतच नव्हतं. एक पुरुष प्रधान संस्कृती होती, स्त्रीला एक वेगळंच स्थान होतं. आज काळ बदललाय, मॉडर्नायझेशन आलं आणि मग स्त्रीचं महत्व कळायला लागलं. मग स्त्री म्हणजे काय हे आज आपण नगराध्यक्ष अनेक ठिकाणी जेव्हा महिला होतात त्या महिलेच्या अंगात सुद्धा नानजीभाई आता बोलल्याप्रमाणे देवीचंच सामर्थ्य असतं आणि याची प्रचिती आपल्याला जीवनामध्ये आल्याशिवाय राहत नाही. आज पारखे कुटुंबियांचे मी आभार मानतो. आजच नाही, कुर्डवाडीमध्ये त्यांचे वडील आमचे गुरु पारखे सर त्यावेळेपासून त्यांनी आम्हा सगळ्यांना घडवलं आणि आज त्यांचे चिरंजीव दुसरे पारखे, ज्युनियर पारखे सर त्या भाषेत आज त्यांनी सुद्धा संपर्क गावाशी असाच ठेवला. आज मुलगी ठाण्याला असली तरी संपर्क ठाण्यालाही आहे आणि कुर्डवाडीला आहे. आणि आता त्यांना खरं कशाची गरज नाहीये, सगळं वेल एस्टॅब्लिश घर आहे, पण गावासाठी आपण काहीतरी करावं म्हणून पहिल्यांदा माझी पारखे सरांनी, ज्यांना नानजी भाषेत, नानजीभाईच्या भाषेत महापौर असं उल्लेखलं जातं, कारण हे माजी नगराध्यक्ष आहेत, तेव्हा त्यांची ओळख त्यांनी माझी नानजीभाईंची ओळख करून दिली. कारण काहीतरी आमच्या कर्मधर्म सहयोगाने कुर्डवाडी विठ्ठल मंदिरात आजोबांपासून आपल्या असणारे संस्कार याच्यामुळे मंदिराचा विकास व्हावा या दृष्टीने आपण सगळेच गावकरी गेले अनेक वर्ष करतोय, काम करतोय. आणि यात भर म्हणून पारखे सर म्हणले, नानजीभाईंना आपण इथं जाताना बोलू, त्यांना दाखवू, ते नक्की काही ना काहीतरी मदत करतील. नानजीभाई आले, 3 वर्षापूर्वीची घटना ही, आणि मी त्याला आपल्या सप्ताहात त्यांचा सत्कारही केला. नानजीभाई म्हणले, हे सगळं खूप पौराणिक छान आहे, याच्यात मला आहे आवड, मी काय काय तर करणार आहे, पण मला आधी गावकरी काय करतायत पाहूया. काही अडचणींमुळे 2 वर्ष काम स्थगित होतं, पण आज मार्गाला लागलंय. आणि आज न बोलवता पांडुरंगानेच नानजीभाईंना पाठवलं, कारण नानजीभाई आता चालले पंढरपूरलाच आणि पारखे सरांचा लगेच फोन आला, म्हणलं आहे मी सकाळचं मॉर्निंग वॉक करून बरोबर वेळेला या ठिकाणी आलो, काहीतरी यातनं चांगलंच घडणार आहे. तेव्हा आज कुर्डवाडीची महापौर स्त्री झाल्यानंतर काय घडतं हे त्यांनी झाल्यापासून अनुभवले. भिसेबाईंनी झाल्या झाल्या आम्ही पहिल्यांदा गजानन महाराजांचा फार मोठं पारायण, नानजीभाई, 2500 महिला, महिला बरं का, 2500 महिला पूर्ण महाराष्ट्रातनं येऊन कुर्डवाडीमध्ये गजानन महाराजांचं पारायण करतात. ते जयश्रीताईंच्या कारकिर्दीत पहिलं काम, सेवाभावी काम झालं. आणि दुसरं काम, आता नानजीभाईंसारखी व्यक्ती कुर्डवाडीमध्ये येते आणि आशीर्वाद देऊन जाते. नक्कीच यांचंही उज्ज्वल भविष्य आहे असं गृहीत धरायला काय हरकत नाही. यांच्यावर सद्गुरूंची कृपा आहे. कुर्डुवाडीमध्ये Kurduwadi मध्ये सद्गुरूंची बैठक ही भिसे घराण्याने आणली आणि आज सगळीकडे चांगले संस्कार केले. त्या संस्कारातूनच प्रत्येक ठिकाणी चांगलं व्हावं हीच पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. आणि नानजीभाईंनी एवढा वेळ दिला, ताईंनी अतिशय छान नाश्ता दिला आणि आपण सगळ्यांनी वेळ दिला, याचा आनंद द्विगुणित करतो आणि इथंच थांबतो. पुंडलिक वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.